नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. स्टार प्रवाहावर लवकरच नवी मालिका येणार आहे, आज त्याबद्दल आपण बोलणार आहोत. तर आता सायली संजीव ही अभिनेत्री लवकरच आपल्याला स्टार प्रवाहावरील एका नवीन मालिकेमध्ये दिसणार आहे. सायली संजीव ही एक मोठी लोकप्रिय मराठी अभिनेत्री आहे, जी अनेक टीव्ही मालिका आणि चित्रपटांमध्ये आपल्याला दिसलेली आहे. सगळ्यात जास्त तिची मोठी अशी मालिका म्हणजे काहे दिया परदेस. ही मालिका बऱ्याच दिवसापासून टीव्ही शोवर होती. 2016 ते 2017 दरम्यान ही झी मराठीवर प्रदर्शित झाली होती. या शोमध्ये तिने गौरी नावाची भूमिका केली होती आणि महाराष्ट्रीयन मुलीबद्दल तिने अगदी उत्तमरित्या आपला अभिनय सादर केला होता. आणि त्यानंतर आता उत्तर भारतीय शिवच्या प्रेमामध्ये ती पडताना आपल्याला त्या मालिकेमध्ये दिसली होती. घरच्यांचा विरोध होता, पण शेवटी ते लग्न करतात आणि त्यानंतर मात्र उत्तर भारतामध्ये जाताना आपल्याला दिसतात. या मालिकेतून ती प्रत्येका घराघरांमध्ये पोहोचलेली होती आणि या मालिकेमधून आता सायली संजीवनला अनेक घरामधली लोक ओळखू लागली होती. त्यानंतर या मालिकेतून अभिनेत्री सायली संजीवन हिने अनेक मालिका केल्यात, प्रेक्षकांच्या मनामध्ये अढळ स्थानही तिने निर्माण केलं. त्यानंतर आणखीन काही तिने मालिका केल्या, मग त्यानंतर काही चित्रपटसुद्धा केले. त्यानंतर असंच तिने टेलिव्हिजनवर यश मिळवत गेलं आणि त्यानंतर तिच्या कामाचं भरपूर कौतुकही होत गेलं. सायली गेली बरेच वर्ष आता टीव्हीपासून दूर होती आणि पुन्हा एकदा ती आता टेलिव्हिजनवर येताना आपल्याला दिसणार आहे. 16 मार्चला स्टार प्रवाहाचा पुरस्काराचा जो कार्यक्रम आपल्याला बघायला मिळणार आहे, त्या कार्यक्रमामध्ये अभिनेत्री सायली संजीवन पुन्हा एकदा टीव्ही प्रेक्षकांची मन जिंकून घेण्यासाठी तयार झालेली आहे. गेले काही दिवसांपासून स्टार प्रवाह परिवार पुरस्काराची घोषणा होताना आपण टीव्हीवर बघत आहोत. काही दिवसांपूर्वीच ते सगळं शूटिंग सुरू झालेलं आहे आणि त्याचे प्रोमो सुद्धा आपल्याला बघायला मिळत आहेत. त्यामधीलच एक प्रोमो असा आहे ज्यामध्ये सायली संजीवनीची झलक आपल्याला पाहायला मिळते आहे. याचाच अर्थ येत्या काही दिवसातच सायली ही स्टार प्रवाहाच्या कुठल्या तरी नवीन मालिकेमध्ये येताना आपल्याला दिसणार आहे. तर आता ही कुठली खास मालिका असणार आहे हे आपल्याला 16 मार्चच्या दिवशीच कळणार आहे. तर आता सायली ही अभिनेत्री असल्यावर मात्र आता तिच्यासोबत कुठला अभिनेता आहे हा प्रश्न तर तुम्हाला पडलेलाच असणार. तर आता अभिनेत्री सायली संजीवसोबत काही काळापूर्वीच प्रेक्षकांचा निरोप घेतलेली टिपक्यांची रांगोळी या मालिकेमधला नायक शशांक कानिटकर म्हणजे चैतन्य वडनेरे झळकणार आहे. चैतन्याची शशांक ही भूमिका प्रेक्षकांना खूप पसंतीस पडलेली होती आणि त्याच्यासोबत ज्ञानदा रामतीर्थकर म्हणजेच आपली लाडकी अप्पू ही जोडी प्रेक्षकांना अजूनही आवडते. शशांकच्या आणि अपूर्वाच्या या जोडीने प्रेक्षकांच्या मनात विशेष असं स्थान निर्माण केलं होतं आणि आता अभिनेत्री सायली संजीवनसोबत तो नव्या मालिकेमध्ये झळकणार आहे. या मालिकेचे नाव काय असेल, ती कधी सुरू होणार आहे हे आत्ता तरी आपल्याला समोर आलेलं नाही, परंतु या दोघांच्या डान्स परफॉर्मन्सवरनं आता लगेचच आपल्याला कळणार आहे की 16 मार्चला ते त्यांच्या मालिकेचं नाव हे डिक्लेअर करू शकतात. आणि यापूर्वी मात्र सायली संजीवन हिने स्टार प्रवाहावर कुठलीही मालिका केली नव्हती. स्टार परिवारावर मात्र तिची पहिलीच मालिका असल्याचे बोलले जात आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.